ये इश्क़ नहीं आसाँ इतना तो समझ लीजे, इक आग का दरिया है और डूब के जाना है. प्रेमसंबंधाची दाहकता व्यक्त करणाऱ्या ह्या उर्दू शायरीच्या ओळी पुन्हा एकदा खऱ्या ठरल्या. विवाहबाह्य प्रेमसंबंधाच्या आहारी जाऊन एका पंचवीस वर्षीय युवकाने स्वतःचे जीवन तर संपवलेच, शिवाय आपली पत्नी आणि आई-वडिलांचे आयुष्यसुद्धा उघड्यावर टाकले. जिच्या नादाला लागून हे सर्व त्याने केले ती प्रेयसी मात्र त्याला विरहाच्या आगीत ढकलून दूर कुठेतरी निघून गेली. प्रत्येकाने आणि विशेषतः युवकांनी बोध घ्यावा अशी काळीज पिळवटून टाकणारी ही कहाणी एकदा सविस्तर ऐकाच. बुलढाणा जिल्ह्यातल्या सिंदखेड राजा तालुक्यात असलेल्या वर्दडी गावात एका पंचवीस वर्षीय विवाहित युवकाने प्रेयसी घरातून न सांगता निघून गेल्याच्या धक्क्याने विष प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना एकोणावीस मार्च रोजी घडली. समाधान लक्ष्मण आटोळे असे या युवकाचे नाव असून त्याने स्वतःचा शेवट व्हिडिओ इंस्टाग्रामवर टाकून केल्याचे या घटनेमध्ये स्पष्ट झाले आहे. समाधान याचा विवाह काही दिवसांपूर्वी साक्षी हिच्यासोबत झाला होता. त्याचे कुटुंब वडील, आई आणि लहान भावासह एकत्र राहत होते. आर्थिक परिस्थिती हालाखीची असूनही कुटुंबाचा उदरनिर्वाह शेतमजुरीवर चालत असे. काही महिन्यापूर्वी समाधान याचे जवळच्याच केशव शिवणी येथील उषा नारायण गावंडे ह्या त्याच्यापेक्षा वयाने तीन वर्ष मोठ्या असलेल्या महिलेशी प्रेमसंबंध जुळले होते. त्यामुळे त्याने पत्नीपासून वेगळे होऊन लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायला सुरुवात केली. दोघांच्या सुरुवातीचे दिवस फार मौजमजेत गेले, मात्र पुढे त्यांचे खटके उडू लागले. वारंवार खटके उडल्यामुळे प्रेमाचा गुलाबी रंग झपाट्याने उतरू लागला आणि वादविवादाच्या खपल्या निघायला सुरुवात झाली. हा वाद वाढतच गेला. या दरम्यान अचानक तेरा मार्च रोजी संध्याकाळी उषा कोणालाही न सांगता अचानक घरातून निघून गेली. त्यानंतर समाधान मानसिकरित्या खचला आणि सतत दारू पिऊ लागला. या नैराश्यातून त्याने अखेरीस एकोणीस मार्च रोजी दुपारी साडेतीन वाजता केशव शिवणी दुसरबीड रस्त्यालगत विष प्राशन केले. समाधान याला बेशुद्ध अवस्थेत पाहून स्थानिकांनी ताबडतोब त्याला त्याच्या वडिलांना ही माहिती दिली. त्याला सिंदखेड राजा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी सायंकाळी सात वाजता त्याला मृत घोषित केले. वडिलांच्या तक्रारीवरून किनगाव राजा पोलीस ठाण्यात आकस्मिक गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे.
आत्महत्येपूर्वी समाधानने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यामध्ये त्याने प्रेयसीच्या आठवणींसह एक गाणे लावत सुफोस नावाचे विषारी औषध प्राशन करत असल्याचे दाखवले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. खरे तर छोड़ दे सारी दुनिया किसी के लिए, ये मुनासिब नहीं आदमी के लिए, प्यार से भी जरूरी कई काम है, प्यार सब कुछ नहीं जिंदगी के लिए. ह्या सरस्वती चंद्र चित्रपटातील ओळी माणसाला प्रेमातील कल्पनाविलास आणि वास्तव जीवनातील रखरखीत सत्यता समजावून जातात. मात्र काही लोक वेडाचार करून आपले आणि इतरांचे जीवन देखील बर्बाद करत असतात. अशांनी या घटनेतून बोध घेऊन वेळीच स्वतःला सावरायला पाहिजे. ह्या आत्महत्येच्या घटनेबद्दल किंवा अशा प्रकारांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंटमध्ये अवश्य नोंदवा. तसेच वेगवेगळ्या विषयांवरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे हे चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने शेअर करा.